नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली झोपलेली असताना अर्जुन त्याचं काम ऑफिसमधलं करत असतो. अर्जुनचं लक्ष सायलीच्या पायाकडे जातं. सायलीचा पाय चुकून उघडा असतो. मग तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, हे काय? असं म्हणून त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण सायलीच्या पायावरती उजव्या तुळशीपत्राची खूण असते. आणि मग चैतन्य आणि अर्जुन प्रियाच्या पायावर तशीच जन्मखूण आहे का नाही बघण्यासाठी प्लॅन करतात. तिला गोड बोलून कॉफी आणायला लावतात रूममध्ये. तेव्हा प्रिया कॉफी घेऊन येते, तर अर्जुन तिच्या हातातून कॉफी घेत असताना बरोबर उजव्या पायावर कॉफी सांडतो. तेव्हा ती म्हणते, काय रे अर्जुन? तेव्हा तो म्हणतो, सॉरी हा, तिकडे पाणी आहे, पायावर पाणी टाकून ये, म्हणून तिला पाठवून देतो. ती पाय स्वच्छ करून आल्यावर ती चाललेली तिचे पाय तिथशी उमटतात. स्केचच्या पेन किंवा शाईचे पाणी हे घरानं सगळ्या उमटत असतं. ते अर्जुन पाहतो, त्याला धक्काच बसतो. तो चैतन्याला म्हणतो, कसं आहे ना चैतन्य, अरे बघ ना तू, हे सगळं स्केच स्केच किंवा शाईचं दिसतंय, म्हणजे याचा अर्थ बर्थ मार्क्स दिसतोय. तर अर्जुन सत्य शोधण्यासाठी पूर्ण प्लॅन केलेला असतो. हा प्लॅन यशस्वी होईल का? धन्यवाद.